छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य स्थापनेची संकल्पना, मराठे आणि प्रामाणिकपणा, एकंदरीतच सर्वोत्कृष्ट असणारे हे समीकरण. पण त्याच प्रामाणिकपणाच्या आड झालेली ही फितुरी, मराठ्यांचे सांडलेले रक्त आणि मराठ्यांचे पवित्र रक्ताने पावन झालेली ही भूमी, मराठ्यांच्या रक्तरंजित इतिहासाला साक्षी देणारा किल्ला म्हणजेच किल्ले कोथळीगड. शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Mayur Kalokhe ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि आम्ही निघालो आहे Karjat तालुक्यातील कोथळीगडाला भेट देण्यासाठी आणि त्या गडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी. तर आज माझ्यासोबत असणार आहे धीरज, त्याचा पहिलाच ट्रेक आहे आणि इथून आम्हाला अजून 50 किलोमीटर जायचे आहे. तर चला आम्ही निघतोय आता कोथळीगडाच्या दिशेने. तर चला. आंबिवली गावातून या रोडने आल्यानंतर आपल्याला दोन फाटे बघायला भेटतात. तर लेफ्ट साईडचा रस्ता कोथळीगडाच्या दिशेने जातोय. तर चला. तर मित्रांनो, आंबिवली गावातून या रोडने चालत आल्यानंतर आपल्याला जो कोथळीगडाचा जो सुलका दिसतोय त्या टॉपवरती आपल्याला जायचे. तर चला
चला आमच्या सोबत तुम्ही या, आम्ही तुम्हाला नेतो.
तर आता आपल्याला एक हॉटेल बघायला भेटतो, तो सध्या बंद आहे, पण त्या हॉटेलच्या साईडने एक रस्ता कोथळीगडाकडे जातो आणि एक पेठ गावातून पण एक रस्ता जातोय. तर आपण आता पेठ गावातून वरती जाणार आहोत आणि आता आपल्याला बघू शकता सह्याद्रीतील काही मित्र भेटलेले आहेत. तर चला या.
या पर्याव घ्या.
सध्या तर आपल्याकडं त्यांना खायला देण्यासाठी काहीच नाही, पण बघू पुढे जाऊन दुकानं भेटली तर त्यांना काहीतरी खायला देण्याचे प्रयत्न.
ते काय तुझ्या दुकानापर्यंत येणार आहेत का?
मित्रांनो, आता आपण कोथळीगडचा जो बेस विलेज आहे पेठगाव, त्या पेठगावामध्ये आहोत. इथे एक हनुमानाचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरच एक तोफ आहे. त्याविषयी आपण या बाबांना माहिती विचारू ती तोफ इथं कशी काय आली. तर बाबा, ही तोफ गडावरून इथं कशी काय आली?
गडावर ना अशी आली हे म्हणजे आमचे वडील सांगतात का ती वर होती, ती लोटून दिली खाली म्हणजे चोरट्यांनी, आणि त्यांचा प्रयत्न नेण्याचा होता का विकायची ती, काहीतरी पैसे करायचे, ती पंचजात होती. तर ते गावातल्या कोणतरी माणसाच्या निदर्शनामध्ये आले का बाबा आई तोफ चोरी करून चालवली. मग ते कसं मी तुझ्यापाशी बोललो, तो त्याच्यापाशी बोलला, ते आईपाशी बोलला, ते थोडं बोंबाट झाला. नंतर मग ते गावातले लोक जाऊन सगळ्यांनी मिळून टोनगे जोडी नेली आणि ते पडून इथं आणून ठेवले. ते कुठून जे होते काय होते ते काय कल्पना नाही, पण चालवली होती. हे लोटून द्यायचा प्रयत्न झाला त्यांचा. ते गावातल्या कोणतरी माणसाने बघितलं ना गावांनी, मग तिचा सांगितलं बुवा गावातले सगळे लोक मिळून जाऊन
आता ते कधी मागचं म्हातारे या आमच्या बाप्यानं पण माहीत नाही.
ते टोन घेऊन जाऊन जोळी, आम्हाला नाही माहिती, आमच्या वडिलांना माहिती.
मग ते
ती आता चार पिढी इथंच आहे, चार पिढी आली कंप्लीट. आणि पंचजात होती ती, लोखंड नाही काय नाही, म्हणजे तांबा पितळ सोनं आणि पंचजात होती.
हा ते आणली ते पंच जातीची
आणि ते जे पुरी पार पडली त्याला इथं मोजा ठेवा केला असा उंच,
हां हां.
ते मोडलं का राजा आता?
तर ते तुटलं खाली लोटून द्यायची की ते तुटलं, चौरसा केलता ते नाही, याच्या आधी नाही चौरसा बनवला होता.
नाही, हे तुटलं का? बनवलं होतं ते गेलं
हे वजनाने पाणी बी बाकीचा इतिहास तोच आहे, बाकीचा विषय काय नाही.
लाकडाचं होतं. तिथं इथं पूजन होतं ना.
हां, आता ते सह्याद्री
तर असा इतिहास आहे या तोफेचा. आणि जर तुम्ही कोथळीगडाला भेट देत असाल तर या गावात हनुमानाचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन या तोफ बघायला नक्की या.
वर.
गावातून आल्यानंतर आपल्याला एक समोर रस्ता येतो, तिथून न जाता आपल्याला भैरवनाथ हॉटेल दिसेल, तिथून राईट मारायचे.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून, चंडीची ती प्यास मराठे दुर्गेचे ते हास्य मराठे.
पेठ गावापासून 10-20 मिनिट ट्रेक करून आल्यानंतर आपल्याला पहिला गडाचा पहिला प्रवेशद्वार महादरवाजा दिसतोय. सध्या त्याची परिस्थिती थोडी ढासळलेली आहे आणि इथून आता आपण गडावरती जाणार आहोत. चला रे. तर मित्रांनो, आता आपल्याला काही कातलात कोरलेल्या पायऱ्या बघायला भेटतात.
तर मित्रांनो, गडावरती आल्यानंतर आपल्याला दोन तोफगोले बघायला भेटतात आणि समोर आहे कोथळीगड. तर मित्रांनो, या गडाचा इतिहास सांगायचा झाला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गडाचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यासाठी करत होते आणि संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये या गडाला खूप महत्त्व होते आणि या गडाचा उपयोग आसपासच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी सुद्धा करत होते. जसं की इथून बघितलं, जसं काही माथेरानची डोंग, माथेरानचा पठार, चंदेरी, प्रबळगड, सिद्धगड, नागफणी असा अनेक परिसर इथून दिसतो. त्यामुळे या गडाचा उपयोग आसपासच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी सुद्धा करत असावा. पहिलेच्या काळात हा वॉच टॉवर असावा. तर चला आता आपण या गडाचा पूर्ण 360 वळसा मारून परत इथे येणार आहोत आणि भैरवाच्या गुफेच्या अलीकडे गडावरती जाण्यासाठी दगडातून कोरलेल्या पायऱ्यांवरतून वर आपल्याला टॉपवरती जायचे.
जपून जपून.
एक भैरवाचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडलाच एक मोठी गुफा आहे.
मंदिराच्या बाजूच्या गुफेत चार कोरीव खांब आपल्याला बघायला मिळतात. त्यावर बारीक आणि रेखीव बांधकाम बघायला मिळते. चार खांबांपैकी एक खांब झिजलेल्या अवस्थेत आहे.
तर मित्रांनो, आता आपण या गडाला 360 वळसा घालून परत तिथेच येणार आहोत आणि हा एक प्रवेशद्वार वाटतो. घेतला.
एक तर पुढे
आपल्याला इथं मोठी पाण्याची टाकी बघायला भेटते आणि इकडे बघू शकता गडाची एवढीच तटबंदी इथे बघायला भेटते आणि इथं अजून भरपूर पाण्याचे टाके आहेत.
बेडूक किती मोठा आहे. ती पुढे पण एक आहे.
चाला.
काप म्हणजे दिवार, पाण्यातला दिवार.
मित्रांनो, तो बघा दिवार दिवार दिवार.
तो फक्त पाण्यातच असतो.
आता तुम्हाला एक पवनचक्की दिसेल, ती पुण्याच्या हद्दीमध्ये येते आणि इथून जो व्ह्यू दिसतो अशक्य सुंदर अशी सह्याद्री आणि त्यात हे चार माणसं. गडावर भरपूर पाण्याच्या टाक्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलेलो आहे. आता इथून आतमध्ये जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण फायनली कोथळीगडच्या टॉपवरती पोहोचलेलो आहेत. तर आता पूर्ण आपण गड एक्सप्लोअर करणार आहोत.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गौ माता की जय.
मित्रांनो, आता आपला पूर्ण गड एक्सप्लोअर करून झालेला आहे. गडाचा माथा बघितलं तर लहानसा आहे. गड लहान असला तरी पण या गडाचा इतिहास मोठा रक्तरंजित आहे. त्याविषयीची माहिती मराठी व इंग्रज कागदपत्रातून नव्हे तर मुघली कागदपत्रातून मिळते. गडावर बघण्यासाठी एक पाण्याचं टाकं आहे, फक्त एकच पाण्याचं टाकं आहे आणि त्यात मासे देखील आहेत, खूप सारे मासे आहेत.
तू काय एकटाच उतरतो का?
तर आता आम्ही पूर्ण गड एक्सप्लोअर करून आता खाली उतरत आहोत आणि ब्लॉग इथंच एंड करतोय. तर चला, बाय बाय, जय शिवराय.
जय शिवराय.
बोला रे बाबा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.